माझंच बुट अजून नीट बसत नाही, तुझं घोंगड कशाला गळ्यात घेऊ मी?
मी म्हणजे घोंगडं वाटतं तुम्हाला?
माझ्यासारख्या एकाकी आणि गरीब जीवाला प्रेमाची होत्या.
तुम्ही आणि गरीब, आहा चांगले वाचता आहात.
हा, कसला वस्ताद आणि कसला काय, अजून नोकरी नाहीये, धंदा नाहीये, अजून बेकार आहे मी.
मग जन्मभर कोणी बेकार राहतं का? काळजी कशाला करता, मिळेल नोकरी.
आणि तोपर्यंत
मी आहे की पायात चाळ बांधून चार पैसे कमवते, ते कोणासाठी?
अरे वा, शहाणीच आहेस. बायकोच्या जीवावर पोट झालं तुम्हाला काय गुलाबराव समजलीस काय?
गुलाबराव नाही, गुलाबाचं फुल मात्र आहात. माझ्या आयुष्याला रंग देणारे, सुगंध देणारे.
काटे टोचतील तेव्हा कळेल.
टोचले तर टोचू दे.
जरा करण करण करण. Thank you
चांगली आहे,
thank you
घ्या, thank you. चांगली आहे.
होय ना, वैताग झाला. चांगला पाकिट मारायचा धंदा चालला होता, तो बंद करायला लावला. म्हणून नोकरी करावी, प्रामाणिकपणानं पोट भरावं. किती ठिकाणी हिंडलो आपण, नोकरी मिळाली, भरलं पोट.
अरे कशा ते बघ,
तुझ बघ
काय कुत्र पाहिलंस?
कुत्र्याला काय बघायचे?
तसं नाही, त्याच्या तोंडात काहीतरी दिसतंय बघ.
जीभ आहे जीभ.
अरे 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 जीभ नाही रे, दुसरंच काहीतरी दिसतंय.
मग दात आहेत बघ, सुळे सुळे.
पाडून टाकीन. दात आहेत तर बघतो मायला.
हे राजा बैस, अरे कुत्र्याचं फार वाईट असतं.
काय काय होतं?
एकदा जर का चावलं ना,
हा तर फार काय होणार आहे? चौदा इंजेक्शन घ्यावे लागतील ना.
तेवढ्यानं भागलं तर नशीब. माझ्या एका मित्राला कुत्रा चावला होता.
कुत्र्यासारखा भुंकायला लागला असेल.
अरे नुसता भुंकायला नाही लागला, रस्त्यात दिव्याचा खांब दिसला नाही दिसला, तंगडीवर केलीस त्यानं. होय, फार वाईट असतं त्याचं.
त्याच्या तोंडात पैशाचं पाकिट दिसतंय.
पैशाचं पाकिट?
हळू बोल, कुत्रा आहे की.
यो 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 यो.
टाक पाकिट खाली. आईला
टाक. हा, कोणाचं पाकिट आणलं? पोलिसला बोलू का?
मग
अरे माझ्या सोन्या, पैशाचा एवढा लोभ बरा नाही बरं.
सांग सांग.
गाढवा, पुढच्या जन्मी माणूस होशील माणूस.
हा, आईला टाकलं. माणसाचं नाव घेतल्यावर घाबरला.
शहाणा आहे, शहाणा आहे.
यायला पळेल.
पळाल, पाय दोन पळाल बघ. बघ, बघ, चल, चल, चल. राजा, अरे बघ, अरे आयुष्यभर नोकरी करून एवढा पैसा मिळाला नसता. देव कोणाच्या रूपाने येईल काय सांगता येत नाही. जय मांगीर बाबा, जय मांगीर बाबा.
राजा, आपण गरीब आहोत पण आपण चोर नाही, है ना?
काय बर मग, बर मग, हा
ज्याचं पाकिट असेल त्याला आपण परत देऊन टाकू.
शहाणा आहेस, पाहिलं नशिबाने एवढी रक्कम मिळाली आहे असं म्हणतोस, ठीक आहे. पाहिलं पण याचा मालक कुठे सापडणार?
ए इकडे घालतो आपल्या खिशात.
अरे माल
बघूया ना, कार्ड असेल ना कोणाचं तरी. हा, हे काय, डॉक्टर अरविंद पाबळकर, दाताचे डॉक्टर, स्टेशन रोड. काय मग?
डॉक्टर पाबळकर, अरे यांचं पाकिट मी मारलंय पूर्वी,
हम्म, चला.
त्यांच्याकडे जाऊया. हा म्हणजे चला, आलायच आपलं.
बरं ठीक आहे ठीक आहे, सांगते मी डॉक्टरना. ठीक आहे.
डॉक्टर आहेत काय?
हो आत आहेत.
आता thank you. सवयच जात नाही आमची.
कसली?
याची
आपले हे दात काढायची.
Doctor doctor
doctor doctor नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
नमस्कार. काय उपकार आहे तुमचं?
काय उपटणार?
अरे दात का दाढ?
नाही, आम्ही तुमचं पाकिट द्यायला आलोय.
माझ्या?
डॉक्टर पाबळकर.
हो, माझ्याच आहे. कुठे मिळेल तुम्हाला हे?
हे आम्हाला ते पिसाळलेल्या कुत्र्याच्या खिशात ना नाही, आपलं त्याच्या जबड्यातून ओढून काढलं.
हे काय अजून दाताचे वाढ हातावर आहे.
अरे बापरे. हो, छान छान. पहा म्हणजे कसं असतं ते. अहो, अशा शूर आणि पराक्रमी माणसाचीच आज राष्ट्राला गरज आहे. काय करता आपण?
सध्या आम्ही बेकार आहोत.
अरे वा, छान. कालच आमचा नोकर पळाला, आजपासून लागणार का आम्हाला आमच्याकडं?
हो हो,
चला, दात घासा.
काय कसं?
अहो दात,
सकाळीच असले की आम्ही.
हो
अहो हे नाही तुमचे, हे.
हा, हे हसते हसते.
हा
सांभाळून रे, बोटाला चावतील.
हा. चावणार म्हणतेस चावकी, पण हाताला कशाला, ओठांना चावणार.
किती वेळा सांगितलं गुलाबराव, हे असलं वागणं शोभत नाही तुम्हाला.
मग कसलं वागणं शोभत ते तर सांगशील.
तुमचा हा फाजीलपणा मुळीच आवडत नाही मला.
लगीन झालं की माझं सगळं काही आवडेल माझ्या राणीला.
लगीन आणि तुमच्याशी?
काय कुठे जमवलंयस वाटतं?
माझ्या डेपला मुंगळा डसला ग बाई डसला.
काय राजा, कशाला बोलावणं केलंस?
काय नाही, सहजच. कसं काय चाललंय तुझं?
एकदम first class.
First class.
Doctor, हो डॉक्टर.
काय झेडपी?
काय रे, डॉक्टर आहेत का?
नाही, डॉक्टर बाहेर गेलेत.
बाहेर गेले.
तुम्हाला काय दात उपटायचेत काय?
नाही रे बाबा.
मग हा, हा.
दात कसले उपटतो? चाललो होतो रस्त्यानं, सहज आलो भेटायला.
बसा ना बसा, डॉक्टर येतील इतक्यात, बसा.
हा ठीक आहे.
या बाबने, या मला मदत कर ना.
हा गजा कुठे?
अरे गजा सकाळपासून गेला, तो परत आलाच नाही. चल.
ते पण जास्त नाही, बंगल्यावर महाराज माझी वाट बघत असतात.
नाही नाही, चल चल
हा
ये, ते डब्या काढून ठेव.
डॉक्टर, अहो डॉक्टर.
बाबन्या, माझ्या वडिलांचा आवाज दिसतोय.
हा मोर
अरे बाबा आले का काय? हे बघ, तू त्यांना दोन मिनिटं थोपून धर आणि मी इथं आहे म्हणून सांगू नकोस.
बर. हा
चल.
अरे डॉक्टरकडे कोण आलंय बघ. आणि हे काय डॉक्टरचे कपडे अंगावर?
नाही, तुम्हाला नाही करायचं, तुम्हाला तुम्ही बसा बसा, मी सांगतो.
अहो पण काय, अहो मला नाही हो, मला दात काढ, मला दात काढायचं नाही.
नाही तुम्ही नाही, माझा ऐका तुम्ही. नाही आपण बसा, मी सांगतो ऐका तुम्ही.
अहो पण काय, अहो आता काय सांगायचं, आवड का नाही नाही हो, हो हो नाही तो आता काय सांगायचं.
मी नाही नाही माझा ऐका तुम्ही. पण बाबन्या, ए बाबन्या, नाही नाही, आवाज गडबड नाही, गडबड नाही.
अहो पण नाही हो, नको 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 नको. हो हो काय हे काय हे काय, हो नाही नाही.
सुई खाल्ली वाटतं.
नको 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 नाही हो, नको नाही नाही हो नाही नो हो ना.
तुम्ही जरा ना धरा भाऊ.
हा सर,
काही काही पेशंट म्हणजे अगदी लहान मुलासारखे करता.
हा हा बर बर.
धरा जरा धरा. तुम्ही जरा तोंड उघडा भाऊ, उघडा तोंड. एका झटक्यात उपटले. दुसऱ्या डॉक्टरला सहा महिने लागले असते.
डॉक्टर साहेब, तुमचा आवाज आमच्या मुलासारखा वाटतो.
मुलासारखा?
तर
किती महिन्याचा आहे तुमचा मुलगा?
महिन्याचा ऑफर.
नाही, असू द्या असू द्या. तुम्ही असं करा, तुम्ही एक मिनिट बसा, मी पाच मिनिटात येतो.
बर बर बर.
काय दाताचा एक सिरियस पेशंट आहे, बर्शियन गॅसवर ठेवलाय.
असं असं
तुम्ही जरा थांबा. हा, अर्जंट व्हिजिट. हा,
हरामखोर, डॉक्टरनी झाडू मारा ठेवलाय त्याला. माझी कोणी काढतोय?
म्हणजे
हरामखोर, धरा पकडा त्याला, चला हरामखोर, चला चला चला, मला कुठं जातात बघू.
चला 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 पकडूया, चला चला चला.
ते बघ गजा चाललाय डुलत. ही तुझी बॅग, मी निघालो.
ए, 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 ऐक, ए, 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 गजा, ए, गजा, ए, गजा, थांब ये. आईला अजून मागून येतोय. चले चले, बोल बोल.
माझे कमी करतात का?
चला म्हातारबा लवकर पळा.
कुठले?
ए, तू असं का, तू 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 इथे आज जा, आज जा, मी खाली जातो.
पळा पळा चला चला.
अहो जात्याल कुठं?
माझे कमी
चला पळा.
चला चला बघू पळा.
ए गजा, हा, आहेस ना? हा, चल बाहेर ये, बाहेर.
गेलो कुठं? गेले कुठं?
पळा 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 म्हातारबा लवकर पळा.
चला चला पळा
पळा पळा लवकर पळा.
पळतात कुठं? बघू बघू.
डॉक्टर डॉक्टर लवकर चला, माझी ताई कसं करते.
ताई, राजा चल.
अरे कसं काय, मी काय करणार तिकडे जाऊन? काहीतरी काय उगाच.
आजोबा एकटेच आहे, ताई सुद्धा एकटीच आहे.
राजा चल, असा चान्स पुन्हा मिळणार नाही.
ताईला बाळ होणार आहे.
बाळ होणार आहे? अरे मॅटर्निटीची केस आहे, बाळणपणाच्या केसमध्ये मला काय कळतंय?
बोबला, तुला काय करणार जसं? राजा ते आले पण
आले. डॉक्टर डॉक्टर लवकर चला.
चल बाय
चल चल.
कुठे गेले हे? चला चला, या या डॉक्टर, चला लवकर.
कुठे आहे तुझी ताई?
त्या खोलीत.
Screw driver, screw driver, screw driver,
द्या द्या.
हातोडी, हातोडी. अहो डॉक्टरच आहेत ना ते?
हो ना. अरे काय चाललंय काय हे?
करवत करवत
करवत
चाललंय काय हे?
ऑपरेशन ऑपरेशन द्या द्या.
ऑपरेशन.
अरे राजा, काय वेळ बीड लागलाय काय तुला? करवत, स्क्रू ड्रायव्हर, हातोडी, अरे काय चाललंय काय हे? हा
देवा खंडोबा, आता तूच वाचव रे बाबा. धन्यवाद डॉक्टर.
हातोडीनं फोडली, करवतीनं कापली, तेव्हा उघडली ही बॅग.
म्हणजे
अरे बॅग आहे का सोंग आहे?
म्हणजे काय झालं?
चावी दवाखान्यातच राहिली ना.
डॉक्टर डॉक्टर, ताईचं बाळ.
ए बाई,
मी नाही हात लावला तिला, आपोआप बाळ बाळंतीन सुखरूप.
म्हणजे असं वा वा राजा, अरे देव तारी त्याला कोण मारी.